आज चांदवड देवळा मतदारसंघातील समविचारी पक्षांची एकत्रित बैठक चांदवड येथे पार पडली. आज दिनांक 23 रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता चांदवड देवळा मतदारसंघातील महायुतीतील घटक पक्षांची चांदवड येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा कांदा, द्राक्षे, सोयाबीन अशा महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. तसेच केंद्र शासनाने ज्या लोकोपयोगी योजना राबवल्या आहेत त्या योजना जनतेपर्यंत सर्वांनी जास्तीत जास्त पोहोचवाव्यात अशी माहिती माजी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी दिली. यावेळी तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदानाना आहेर, डॉक्टर कुंभार्डे, भूषण कासलीवाल, डॉक्टर नितीन गांगुर्डे, प्रशांत ठाकरे, रोशनीताई कुंभार्डे, वाल्मिक वानखेडे, गोरख ढगे, योगेश गांगुर्डे तसेच आदी मित्र पक्ष व कार्यकर्ते उपस्थित होते.
आजची मीटिंग झाली त्याच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि लोकशाहीचा महोत्सव म्हणतो आपण, तो साजरा करत असताना जनतेचं मत, लोकांचं मत आणि जनतेने दिलेले आशीर्वाद हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि आज चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची महायुतीची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये आमदार राहुलदादा आहेर, आमच्यात शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, मनसे, आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांचे अध्यक्ष, सगळ्या कार्यकर्त्यांचे आज इथे अतिशय चांगली एक बैठक झाली. आमचेही अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, कार्यकर्ते त्यात होते. आणि मला असं वाटतं की ही मीटिंग होत असताना आम्ही तर पहिल्यांदा जाणून घेतोय की नेमक्या अडचणी काय आहेत, प्रचाराचं नियोजन कसं झालं पाहिजे. आज कांदा प्रश्न महत्त्वाचा आहे, दुष्काळ परिस्थितीत पाण्यासारखा मुद्दा महत्त्वाचा आहे, द्राक्ष बागायतदार आपल्याकडे आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनाच माहिती आहे की कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्नावर गेल्या सातत्याने 5 वर्षापासून मी देखील ह्या भागातली एक प्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून हे प्रश्न वेळोवेळी मी मांडलेही आहे सरकारकडे. आणि एक हक्काने माझं सरकार असल्यामुळे, माझं वरती सरकार असल्यामुळे मी मंत्री महोदयांच्या भेटी घेऊन ते मार्गी लावण्यासाठी काम केलं. परंतु आता देखील अजूनही काही मागण्या आम्ही करत आहोत. आमच्यासाठी कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्न हा राजकीय प्रश्न नाही आहे, तर तो आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आमच्या शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की या प्रश्नांवर देखील मी काम करत राहणार आहे आणि इथल्या शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त चांगल्या राबवल्या गेल्या पाहिजे यासाठी आग्रह आहे. आणि त्यासाठी आज आमची जी समन्वयाची बैठक झाली आहे, सूचना आल्या, काही ठिकाणी काही अडचणी असतील किंवा काही कामांच्या अपूर्तता असतील, काही कामं झालीत परंतु ती पोहोचली नाही आहेत जनतेपर्यंत, काही उद्घाटनही राहून गेले. आणि नक्कीच हेही मान्य करते की मंत्रिपदाचा काळ असल्यामुळे, एक जबाबदारी असल्यामुळे अन्य राज्यांमध्ये प्रवास लागतो, त्याच्यामुळे साहजिक आहे की इथे थोडा वेळ कमी मिळतो आम्हाला. तर त्या दृष्टीने देखील पुढच्या काळात जास्तीत जास्त वेळ किंवा या प्रश्नांवर काम करण्यासाठी मी नक्कीच एक लहान बहीण म्हणून तत्परतेने काम करेल. आणि सगळ्यांना जाणून घेत असताना एक लक्षात आलं की जनतेचा विश्वास आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर. देशाने गेल्या 10 वर्षामधला विकासाचा वेग बघितला. कांदा प्रश्नावर काही सरकारने मागच्या किती काम केलं असेल आणि आत्ताच्या सरकारने चांगलं काम केलं हेही आलेख लोकांसमोर आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जनतेचा विश्वास नरेंद्र मोदीजींवर आहे आणि विकासाच्या दृष्टीने प्रत्येक गावात आज जलजीवनसारखी योजना आमची जलजीवन मिशनच्या माध्यमातून पोहोचली, कोट्यावधीचा निधी एका एका गावात पोहोचला. महिला बचत गटांसाठी चांगला एक पर्याय उपलब्ध करून दिला आहे, लोनचे मर्यादा वाढवल्या आहेत, जनधन अकाउंट असेल, आमच्या आयुष्यमान भारत गोल्डन कार्डची योजना असेल ज्याच्यात 5 लाखाची मदत मिळते. मला अशा अनेक योजना सांगता येतील. राशनसारखा विषय असेल, फ्री वॅक्सिन असेल, कोविड काळात सुद्धा केलेलं काम असेल, तर मला असं वाटतं अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते म्हणून रोज जनतेपर्यंत पोहोचतो आहोत आणि भविष्यातही जनतेचा तो विश्वास सार्थ नक्की ठरवू आणि त्यासाठीच आजची ही समन्वयाची बैठक झाली.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.